सर्वप्रथम क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन करतो. त्यानंतर पद्मश्री महाकवी नामदेव ढसाळ यांना त्रिवार वंदन करतो आणि त्यानंतर माझे सगळे गुरुजन वर्ग इथे आलेले आहेत, सगळ्यांना सप्रेम माझा नमस्कार. कवितेचं नाव आहे आठवणी. माझ्याही जगण्याने प्रस्तुत केलाय आदिम यातनेचा सुंदर चेहरा. कुणी मुरवत ठेवो ना ठेवो, येथूनच आहे नव्या स्वप्नांची सुरुवात. धन्य ते माझे पूर्वज ज्यांनी माझ्या विचारांची अशी वेरूळ अजंठा उभी केली. मी करतो त्यांना मनापासून जय भीम. त्यांच्या कपाळावरील क्रौर्याच्या तप्त मुद्रा उमटवत शतकामागून शतके आली आणि गेली. मी सुद्धा आलोय त्यांच्याच वाटेने, यातनेचा एक एक दिवा पेटवत. जुलुमाच्या अंधारात बुडालेला हा देश, हे गाव, हे शहर. जुलुमाच्या अंधारात बुडालेला हे गाव, हे देश, हा शहर. आठवणींची डंख मारून ती मेलेली वर्ष पुन्हा पुन्हा जागी करतोय प्रिये. प्रिये, रक्ताने चिंब भिजलेली ती सकाळ मला अजूनही आठवते, जिच्या प्रवाहाने तुझ्या डोळ्यातील काजळ रेषाही वाहून गेल्या, जिच्या प्रवाहाने तुझ्या डोळ्यातील काजळ रेषाही वाहून गेल्या. धन्यवाद.
कवितेचं शीर्षक आहे दर्ग्याच्या वाटेवर. लीक झालेला सूर्य विजत गेला रात्रीच्या मिठीत. लीक झालेला सूर्य विजत गेला रात्रीच्या मिठीत, तेव्हा जन्मलो मी फुटपाथवर, चिलबटलेल्या चिरगुटात आणि झालो अनाथ. मला जन्म देणारी गेली आकाशीच्या बाप्पाकडे, मला जन्म देणारी गेली आकाशीच्या बाप्पाकडे, फुटपाथी भूताच्या त्रासाला कंटाळून लुगड्यातला अंधार धुण्यासाठी. आणि फ्यूज उडालेला आणि फ्यूज उडालेल्या माणसासारखा मी वाढत राहिलो रस्त्याच्या विष्ठेवर. पाच पैसा दे दो पाच गाली ले लो, पाच पैसा दे दो पाच गाली ले लो म्हणत दर्ग्याच्या वाटेवर, दर्ग्याच्या वाटेवर.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे तिने यावे बरसत तिने यावे बरसत. विजेचे फूल माळून तिने यावे बरसत. घराघरावर चढलेली बुरशी गल्ली कुचीतून जीवन अस्ताव्यस्त. सारे सगळे सोयरे येता जाता करतात अशा टुचकुल्या. कापल्या करंगळीवर मुतत नाहीत अशा या सांप्रदायिक खेळखावण्या सावल्या. मी कसा एवढा पडेल माझ्या अंतकरणात तिच्या प्रखर तेजाचा धिंगाणा. मी कसा एवढा पडेल माझ्या अंतकरणात तिच्या प्रखर तेजाचा धिंगाणा. या भुल्या भटक्यांच्या आंधळ्या गारूड गोंधळातून माझ्या जोडीला येणार नाही का एखादा दिवाणा. रोजच कोडगा होऊन मेरीच्या पोरासारखी या जुलुमदारावर करतो आतोनात प्रीती. रोजच कोडगा होऊन मेरीच्या पोरासारखी या जुलुमदारावर करतो आतोनात प्रीती. आयऱ्या गैऱ्यांचं झवणं हाय त्याला असल गिबी उगं करू नको असे म्हणतात माझ्या रक्ताचीच वस्ती.
यांना ज्ञानच कसे नाही, यांना ज्ञानच कसे नाही म्हणून हे घेतात रंगलेल्या तोंडाचे झिंगलेल्या बोटांचे मुके दिनरात. गाण्यात जीव धरेना असे राजसोज जालिम विष पेरलेले यांच्या शरीरात. तरीही म्हणतो दुव्याने दुवा पेटेपर्यंत काढत राहीन खसलत, तरीही म्हणतो दुव्याने दुवा पेटेपर्यंत काढत राहीन खसलत. विजेचे फूल माळून तिने यावे बरसत, तिने यावे बरसत, तिने यावे बरसत.
त्यानंतर त्यांची बेंबीचा देठ ओला होणाऱ्या वयात ही कविता आपल्यासमोर सादर करतोय. बेंबीचा देठ ओला होणाऱ्या वयात तुझ्या कुकर्माची महाकाव्ये बलात्कार करून अड्ड्या अड्ड्यावर जेव्हा तू घोकून घेतलीस तेव्हा कळले की तू फक्त देवदेवळे जोपासलीस. दिशा दिशांचे दरवाजे ठोठावणाऱ्या, तुझी कीर्ती साता समुद्रापलीकडे नेणाऱ्या बुद्धाची प्रतिमा तू छिन्न विछिन्न केलीस. माणसालाच दास केलेस. पाखंडी मनूला, माणसाच्या शत्रूला तू डोक्यावर घेतलेस. गीतेचे गरळ प्राशन करून तू रोम रोम बांडगुळ केलेस. माणसालाच माणसाची हागेमुती काढायला लावलेस. ज्यांच्या रक्तामासावर तुझा पिंड पोचला त्या महात्म्यांना सडवून तू महाभारत घडवलेस. उद्धारकर्त्याच्या गळ्यात मडकी अडकवलीस. ढुंगणाला बोराट्याची फांदी बांधलीस. संस्कृतीच्या नावाखाली तू त्याला वेशी बाहेर काढलेस. बारा महिने तेरा काळ कढत ठेवलेस, रडत ठेवलेस, सडत ठेवलेस. हे वाद्या, तू माणसाला तसे हीन केलेस. तुला वेशी बाहेरला आक्रोश ऐकू आला नाही का? तुला वेशी बाहेरला आक्रोश ऐकू आला नाही का? पेटलेला माणूस दिसला नाही का? उदासीनतेचा विरेट विराटपणा तुला स्पर्शला नाही का? उदासीनतेचा विराटपणा तुला स्पर्शला नाही का? विजेला लोळ वेशीची तटबंदी फोडून आत येतोय रे, विजेचा लोळ वेशीची तटबंदी फोडून आत येतोय रे. सांग का देत नाहीस त्याला कडकडून मायेचे आलिंगन? का तोडून टाकत नाही शतकानुशतकीचे काट शतकानुशतकाचे काटेरी कुंपण? ज्याने तुला आपले सर्वस्व दिले, तुझे ताजमहल खडे केले, का आठवत नाहीस त्यांना? ज्यांच्या हाडामासाचा खच आजही तुझ्या किल्ल्या किल्ल्याच्या पायथ्याशी कणतो आहे, सांग त्यांच्यासाठी का लिहित नाही सैला मैलाच्या दगडावरती एखादी ओळ? माझ्या नजरेतून तू पुरेपूर उतरलायस. माझ्या नजरेतून तू आता पुरेपूर उतरला आहेस. तुझ्याबद्दल आदर वाटत नाही, तुझे गुणगान गावे असे होत नाही. वाटते पान खाऊन तुझ्यावर पचापचा थुंकावे, तुझ्या लेंडाच्या गाडग्यात तुला लेंडाच्या गाडग्यात बुडवावे. मी तुला शिव्या देतो, मी तुला शिव्या देतो, तुझ्या ग्रंथाला शिव्या देतो, तुझ्या संस्कृतीला शिव्या देतो, तुझ्या पाखंडीपणाला शिव्या देतो, इव्हन मी आईबापांना देखील शिव्या देतो. बोंबलीच्यानो इथे जन्म घेऊन तुम्ही बर्बाद झालात, आता मलाही जन्म देऊन तुम्ही बर्बाद केलेत. मी हे सारं सारं काही बोलणार नव्हतो, पण माझे हात आता जागे झालेत. पण माझे हात आता जागे झालेत. हजारो वर्ष मी होतो खंगत या गुहागुहातल्या प्रचंड अंधारात. कालच कालच तो गुहेच्या तोंडाशी ठेवून गेला पिसाळलेला जाळ, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कालच तो गुहेच्या तोंडाशी ठेवून गेला पिसाळलेला जाळ. मी शिलगावीत जाणार आहे या पुढचा काळ, मी शिलगावीत जाणार आहे या पुढचा काळ. धन्यवाद.
पुढील कवितेचं नाव आहे मातीने घडवलेल्या साध्या माणसासारखा. निर्जन बेटावर दीर्घकाळ वावरणाऱ्या बाईसारखी माझी कल्पना नाही एकलकोंडी वांझ. दाराच्या फटीतून पहावे चोरून आणि ऐकावे बोलणे असे गूढ काहीच नाही माझ्या जीवनात. म्हणून तर म्हणून तर अनाहुताची पावले मला येतात ऐकू. गुपचूप पाठीशी उभा राहणाऱ्या कुणीतरी माणसावर मीही ठेवतो नजर. असे उगवतात माझ्या पाठीला डोळे. स्वतःच्याच कोशात वावरणाऱ्या किड्यांना स्वतःच्याच कोशात वावरणाऱ्या किड्यांना मीही असतो अनभिज्ञ. मी हृदयातील वादळे लपवून ठेवत नाही. चार चौघांसारखा मी हाकतो नांगर, चार चौघांसारखा मीही हाकतो नांगर. असह्य झालं की मीही आई बहीण काढतो माझ्या शत्रूची. भर रस्त्यात धरतो त्याची गचुंडी, होतो असंस्कृतातला असंस्कृत. अलौकिकातल्या दुनियातला मी कोणी हिरा नाही, अलौकिकातल्या दुनियातला मी कोणी हिरा नाही. मातीने घडवलेल्या साध्या माणसासारखा मी घडवलो गेलो आहे एक कवी म्हणून. माझ्या ओठात कविताच नव्हे, माझ्या ओठात कविताच नव्हे तर शिवीही असते, क्रोधाला गोंजारणारी, क्रोधाला गोंजारणारी.
कुणी यातनेला नवरीसारखं सजवतो, कुणाच्या यातनेचं घायपात अंतर्यामाला डसत राहतं. मला घालताच आला नाही, मला घालताच आला नाही यातनेच्या बेफाम घोड्याला लगाम. त्याला चालवता आलं नाही दुडक्या चालीनं, त्याला चालवता आलं नाही दुडक्या चालीनं. चर्चमधल्या एकांतिक मेणबत्तीसारखं स्वतःतल्या स्वतः जळत राहिलोय मी. माझ्या माथ्यावर कोरलेलं सुभाषित हसत होतं इस्पितळातल्या येड्यासारखं. माझ्या माथ्यावर कोरलेलं सुभाषित हसत होतं इस्पितळातल्या येड्यासारखं. ईश्वर माझा मेंढपाळ आहे, ईश्वर माझा मेंढपाळ आहे. मी एक कोकरू, तू एक कोकरू. माझ्या अस्तित्वाच्या खुरट्या झुडपावर चढून अनाथाची बकरी पाला खात आहे. माझ्या अस्तित्वाच्या खुरट्या झुडपावर चढून अनाथाची बकरी पाला खात आहे. देव आणि देवाची भानगड, देव आणि देवाची भानगड गेली गाढवाच्या गांडीत.
मला आवडतं महापाप करायला, मला आवडतं महापाप करायला, मला आवडतं माणसासारखंच वागायला. मला आवडतं महापाप करायला, मला आवडतं माणसासारखंच वागायला. प्रस्थापितांनी मयसभा उभी केली आहे माझ्यासाठी, प्रस्थापितांनी मयसभा उभी केली आहे माझ्यासाठी. पाण्याला पाणी म्हणू की जमीन, पाण्याला पाणी म्हणू की जमीन. माझ्या आई पंढरीला सनातन वसवलीचा शाप आहे, माझ्या आई पंढरीला सनातन वसवलीचा शाप आहे. कशी नांगरून काढू महानगरावरील लूत, कशी नांगरून काढू महानगरावरील लूत. नागरी त्वचेची झूल झुलीवरची भूल, नागरी त्वचेवरील भू झूल झुलीवरची भूल. मी नाकारलंय, मी नाकारलंय नदीच्या अंडाला हात लावून आत प्रवेश करणं. माझ्या ज्ञानदेवाची भिंत जमिनीतच रुतून राहिली आहे, माझ्या ज्ञानदेवाची भिंत जमिनीतच रुतून राहिली आहे. माझ्या अस्पृश्य अंगणात काहीच फुलू शकलं नाहीये. ना मोगरा फुलला ना जाई जुई, नुसतंच होत राहिलंय लोकसत्ताक दुःखाचं प्रक्षेपण. अन टपक्यांचं उठवलंय स्वातंत्र्य. माझ्या भुकेला नाही पारावार, माझ्या डोळ्यांनी माझ्या डोळ्यांची निद्रा गेली आहे चोरीला. यातनांचं सोंगी भजन मला गाता येत नाही एक तारीवर. एकुलतं एक माझं बोट, एकुलतं एक माझं बोट, तेच गळून पडलंय चंद्रभागेच्या तीरी. कुणीतरी आणून द्यावं माझं बोट, कुणीतरी आणून द्यावं माझं बोट, कालातीताच्या अभंगाला छेडणार. तू ऐक नंदाच्या नारी ग, यमुनेच्या तीरी ग, धुनबाई धूत होत्या गवळ्याच्या नारी ग, गवळ्याच्या पोरी ग. दिवस आहे तोकडा, कशाला जागू फुटक्या विहिरीतल्या साती असरा, साती असरा. धन्यवाद.
शीर्षक आहे माझ्या प्रिय कविते. मला नाही वसवायचे वेगळे बेट. माझ्या प्रिय कविते तू चालत राहा सामान्यातल्या सामान्य माणसासोबत थेट त्याचे बोट पकडून. मुठभरांच्या सांस्कृतिक मिरासदारीचा मी आयुष्यभर केला द्वेष, केला द्वेष अभिजनांचा. त्रिमितीय सघटनेवर भर देत नाही रंगविले मी चित्र आयुष्याचे. मी सामान्य माणसासोबत त्यांच्या षडविकारांवर प्रेम केले, प्रेम केले श्वापदांवर आणि किड्या मुंगींवर सुद्धा. मी अनुभवले सर्वच संसर्गजन्य आणि साथीचे रोगही. हुलकावणी देणाऱ्या हवेला ठेवले अलगद ताब्यात. सत्य असत्याच्या झुंजीत मी हरवून बसलो नाही मला. माझ्या आतला आवाज, माझा खराखुरा रंग, माझा खराखुरा शब्द.
मी जगण्याचे रंगांनी नव्हे, संवेदनेने कॅनव्हास रंगविले. माझ्या कविते तू आहेस साक्षात सुंदर सुडौल, पुराणातली देवी स्त्रियांहून अधिक देखणी. व्हीनस असो अथवा जुनो, डायना असो अथवा मॅडोना, मी त्यांच्या देहावरला झिरझिरीत पडदा टाकला टराटरा फाडून. माझ्या प्रिय कविते मी नाही विद्यार्थी, एकोल द बोझार्थ मधला अनुभवाच्या शाळेत शिकलो मी जगणे, कविता करणे, चित्र काढणे. अजून माणसांचे सर्व काही काही शून्य भावाच्या आशा आकाशाखाली वावरायला आवडत नाही मला. ढगांचे मनोज्ञ आकार आकाशातून सरकत पुढे जाताना उचंबळून येते अंतरंग. मी ताजा तवाना होऊन जपतो समकालीन जीवनातील सामाजिकता. धमण्या धमण्यामधून वाहणारा प्रचंड रक्ताचा लोट थाडथाड उडणाऱ्या जमिनीवर बोट ठेवायला आवडत नाही मला. ज्या भाकरीने सदा सर्व काळ मला सतावले ती भाकरी करू शकली नाही माझा पराभव. मी उजागर केली जगण्यावरील निष्ठा आणि लिहिले जगण्याचे सुन शुद्ध अभंग. माणसांनी घडीभर विसारीत आपली दुःखे चिंता अशा कवितेच्या ओळी मी लिहू पाहिल्या कायम. मी भौतिकाचे बोट पकडून चैतन्याकडे गेलो, तिथे जीव रमणे शक्य नव्हते, त्याचे बोट धरून पुन्ह्यांदा भौतिकाकडे चाललो. अस्तित्व अनास्तित्व यांच्या दरम्यान असणाऱ्या बाह्यरेषा मी अनुभवल्या. मी अनुभवले साक्षात ब्रह्मांड. माझ्या कविते याहून अधिक काय असू शकते माझे कवीचे चारित्र्य? माझ्या प्रिय कविते मला नाही वसवायचे वेगळे बेट, तू चालत राहा सामान्यातल्या सामान्य माणसाचे बोट धरून. माझ्या प्रिय कविते मी जेथून प्रवासाला सुरुवात केली पुन्हा तिथेच येऊन थांबायला आवडत नाही मला. मी ओलांडू पाहतो आहे, मी ओलांडू पाहतो आहे माझे जुने क्षितिज, मी ओलांडू पाहतो आहे माझे जुने क्षितिज. धन्यवाद.
पुढील कविता, तिथं शीर्षक आहे आम्हाला आवडत नाही गु माणसं. नुसती शब्दाच्या बाजाची पुण्याई आमच्या पाठीशी नाही. आम्ही प्रत्यक्षात मैदानसुद्धा लढतो. आमची कविता व्यक्तीची नाही, समिष्टीची आहे. म्हणून तुम्ही टिंगल करणार असाल तर खुशाल करा, म्हणून तुम्ही टिंगल करणार असाल तर खुशाल करा. आम्ही स्वतःची करंगळी कापून कपाळाला स्वतःचा आम्ही स्वतःची करंगळी कापून कपाळाला रक्ताचा टिळा लावतो आणि शपथ घेतो समिष्टीच्या संरक्षणाची. आम्ही कधी असतो, आम्ही कधी असतो फुले आंबेडकर, असतो कधी अंकल होची म्हण, कधी असतो चे ग्वारा. आम्हाला आवडत नाही गु माणसं, आम्हाला आवडत नाही गु माणसं. नको तिथे बोट घालून स्वतःची घाण हुंगणारी.
आमची कविता युद्धामागून युद्ध जिंकते, माणसासाठी नवे प्रदेश, संस्कृती, भाषा रचते. आमची कविता आहे यक्षिणीची कांडी. आमची कविता आहे यक्षिणीची कांडी, जी कायापालट करते मनुष्य जातीच्या संस्कृतीचा, जी कायापालट करते मनुष्यच्या जातीच्या संस्कृतीचा. धन्यवाद.